नमस्कार. जानकी आपलं घर तर मिळवते, पण आता ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा तर मिळालीच पाहिजे, म्हणून जानकी आता तो केलेला व्हिडिओ ऐश्वर्याचा घरात सगळ्यांना दाखवते. तो व्हिडिओ बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, म्हणजे ऐश्वर्याने दागिने चोरले होते? आता मात्र नानांना, सौमित्र, अवंतिका सगळ्यांनाच धक्का बसतो. आजी देखील हादरते की ऐश्वर्या माझी गुंडी असं कसं करू शकते, माझ्या गुंडीने दागिने चोरले? आजीचा देखील विश्वास बसत नसतो. त्यानंतर आता सुमित्रा म्हणते, काय गं ऐश्वर्या, लाज नाही वाटली तुला आमचे दागिने चोरायला? आणि तिच्या सटासट कानाखाली वाजवते. तुझी हिंमत कशी झाली रणदिव्यांच्या दागिन्यांना हात लावायची? तुझी लायकी तरी आहे का गं? अशी तिची लायकी काढत तिला नको नको ते बोलत असते. सारंग खाली मान घालून उभा असतो. कोणत्या तोंडाने आता सारंग बोलणार आणि काय बोलणार? जर बायकोची बाजू घेतली तर दादा आणि आई मला चांगलेच हाणतील, म्हणून तो शांतपणे गप्प तिथे उभा असतो. तो काहीच बोलत नसतो. त्यानंतर आता सौमित्र म्हणतो, अगं वहिनी, या चोराला तर काय करायचं, या चोराचं, या चोराला तर पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, पोलीसच आता सरळ करतील या चोराला. आता मात्र पोलिसांचं नाव काढतात सारंग आणि ऐश्वर्या हादरतात. दोघंही एकमेकांकडे बघतात. सारंग म्हणतो, अरे सौमित्र दादा, पोलीस कशाला? पोलिसांना नको, आता त्यांनी स्वतःची चूक कबूल केली आहे ना, त्या आता सगळ्यांची माफी मागतील. ऐश्वर्या लगेच सारंगकडे रागाने बघते, कारण तो तिला माफी मागायला सांगत असतो. तेव्हा जानकी म्हणते, नाही हो भाऊजी, माफी मागून काय होणार आहे? आज माफी मागणार, उद्या परत दुसरी चूक करणार. त्यापेक्षा ना एकदा पोलीस स्टेशनला हिला जाऊनच येऊ दे. पोलीस स्टेशनमध्ये थर्ड डिग्री कशी असते हिला बघू दे ना, मगच हिची अक्कल ठिकाणावर येईल, मगच हिचा माज उतरेल, हिला हिच्या पापाची शिक्षा मिळेल. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, नको नको वहिनी, मी तुझ्या समोर हात जोडतो. जानकी म्हणते, जिने हात जोडायला पाहिजे ती जोडत नाहीये आणि तुम्ही का जोडताय भाऊजी हात? नाही नाही नाही, मी अशी चूक परत करणार नाही. तिने गुन्हा केला आहे, तिने चोरी केली आहे, चोरी हा गुन्हा असतो माहीत आहे ना भाऊजी? आणि आपण पोलीस कंप्लेंट केली आहे, पोलिसांना तर कळवावंच लागणार की चोर आमच्याच घरातला आहे म्हणून. सौमित्र भाऊजी लावा हो फोन. आणि सौमित्र लगेच फोन लावतो. पोलीस येतात आणि पोलीस म्हणतात, हां बोला बोला जानकी रणदिवे, तुम्ही कंप्लेंट केली होती, ती कंप्लेंट मागे घ्यायची का तुम्हाला दागिने सापडल्यामुळे? तेव्हा जानकी म्हणते, कंप्लेंट मागे घ्यायची नाहीये, चोराला तुम्ही जरा चांगलं त्याच्याकडून सत्य एकदा परत वधवून घ्या, तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे खरा चोर कोण आहे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हा बघा, हा आमच्या घरातला चोर. आणि ती ऐश्वर्याकडे बोट दाखवते आणि म्हणते, घेऊन जा साहेब हिला आणि हिच्याकडून सत्य परत एकदा तुम्ही वधवून घ्या, मी तर घेतला आहे पण तुम्ही सुद्धा घ्या. आता पोलीस ऐश्वर्याला शेवटी फरफटत घेऊन जातात. सारंग नको नको म्हणत असतो, पण सारंगला कोणीही भीक घालत नाही. आता पोलिसांच्या गाडीतून ऐश्वर्याची गावातून धिंड निघालेली असते. सगळे गावकरी ऐश्वर्यावर बघत असतात आणि हसत असतात, तिच्यावर नको नको ते बोलत असतात. सयाजीला सुद्धा ते कळतं आणि सयाजीला सुद्धा मोठा धक्काच बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.